नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? मी sushma kokanchi Rani या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. काल नाही, सॉरी, आजच मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि खूप छान असे मोड आलेले मूग घरच्या घरी आपण कसे तयार करू शकतो. हा म्हणजे तिथे मी सॉन्ग ठेवलेला आहे त्याऐवजी, पण ते स्टेप बघून तुम्हाला नक्कीच समजेल. आणि हे बघा, हे आता मी काढत होती तर ते निघत नव्हते, मग आता हे पूर्ण जाम झालेले आहेत. म्हणजे बघाल तर ह्या नेटमधून ते पूर्णपणे असे बाहेर आलेले आहेत. हे बघा, खूप सुंदर मोड आले. आणि ही प्रोसेस व्हायला फक्त आणि फक्त किती 24 तास. म्हणजे आपण म्हणतो ना की कपड्यामध्ये बांधून वगैरे ठेवलं पाहिजे, तर असं काहीच नाही आहे. कपड्यामध्ये न बांधून ठेवता तुम्ही फक्त आणि फक्त 4 तास तुम्ही हे मूग भिजवून घेतलात आणि नंतर त्या मुगामधला पाणी काढून टाकलात आणि हे मूग तुम्ही एखाद्या अशा नेटच्या जाळीमध्ये ठेवून दिलात आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. मग हे बघा, आता हे पडत पण नाही आहेत, एवढे चिपकलेले आहेत. तर तुम्ही त्याच्यामधलं पाणी काढून ठेवून तो पुन्हा ते 5 किंवा 6 तासासाठी ठेवून द्यायचं आणि मस्त छान असे अगदी 15 तासामध्येच ही प्रोसेस पूर्ण छान कंप्लीट होते आणि मस्तपैकी असे मोड येतात. भिजवायची पण जास्त गरज नाही. मी म्हटल्याप्रमाणे 3 ते 4 तास मूग आहेत ते भिजत ठेवा. मूग किंवा मटकी किंवा इतर कोणतेही कडधान्य, हा जे काबुली चणे वगैरे असतात त्यांना थोडीशी वेळ लागतो, बट मूग मटकी वगैरे हे सगळे कडधान्य लगेच हे होतात, भिजले जातात म्हणजे 3-4 तासामध्ये. बाकीचे काळे वाटाणे झाले, म्हणजे काळे मटार म्हणतो त्याला खूप वेळ लागतो भिजायला. हे बघा किती सुंदर छान मोड आलेले मूग, असे मोड आलेले मूग आता हे पडतच नाही आहेत ह्या जाळीमधून, एवढे मी ठोकते तर एवढे फिट्ट बसलेले आहेत. आता आपण ह्यांना काढून घेऊया. बाप रे बाप, पूर्ण फिट्ट बसलेलं ते बघा. खूप सुंदर भाजी बनते ह्याची आणि खायलाही टेस्टी, पौष्टिक. आपण बऱ्याचदा बाहेरून मूग भिजवलेले आणतो, तर ते मूग आपल्याला महाग मिळतात किंवा माहीत नाही ते किती दिवसाचे भिजवलेले वगैरे असतात. हे बघा, हे छान चिपकलेले आहेत बरं.
<laughs> तर आजचा हा मुगांचा छोटासा मी ब्लॉग अपलोड करत आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तुम्ही जरी व्हेजिटेरियन असलात तरीसुद्धा आठवणीने कॉमेंट्स करा. हां, काही लोकांना बापरे नॉनव्हेजच खायला आवडतं, व्हेज आवडत नाही फारसं. पण नक्की सांगा कॉमेंट्स करून. हे जरी तुम्ही असेच खाल्लेत ना, हे बघा एक सेकंड तुटला. हे तुम्ही असेच खाल्लेत ना तर ते छान लागतात. मी खाते हे <laughs> खूप सुंदर लागतात. म्हणजे भिजवल्यानंतर थोडीशी कोंब आल्यानंतर हे खाल्ले ना मग खूप सुंदर लागतात खायलासुद्धा. असेच खाऊ शकतो आपण. आता हे पाण्याने वॉश करून घेणार आहे आणि ह्याची छान सुंदर अशी भाजी बनवणार आहे. हे सगळे तुटत आहेत आता काढायचं म्हटलं तर. अजून पूर्ण छान असे आतमध्ये अटकलेले आहेत त्यांचे मूळ. आता हे पाण्याने छानपैकी वॉश करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये मस्तपैकी 2 बटाटे कापून कट करून टाकूया. त्याच्यानंतर छानपैकी कांदा, टोमॅटो, जे काही आपण मसाले यूज करतो ते यूज करून छान भाजी बनवूया. आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनल पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटणार आहोत एक छोटासा आणखी नवीन ब्लॉग घेऊन. आणि बरं, आपले कुकिंगचे व्हिडिओसुद्धा पाहत राहा. यूट्यूब चॅनल पेजवरती लाईव्ह स्ट्रीममध्ये सुद्धा येत राहा आणि शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा अपलोड करत आहे, ते सुद्धा बघत राहा. Bye bye, tata, thank you so much.